कृपादान तुमची मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. कौशल्याच्या पोटाला आला पण त्याच्याकडे कृपाळूपणा आला म्हणून तो कौशल्याच्या पोटाला आला, त्याची कृपा झाली. कृपेशिवाय हा प्राप्त होत नाही. आता सर्व सर्वच भरलेला आहे, पण कृपाळूपणामुळं तो प्रकट झाला. हा, तिथे कृपाळूपणाची असणारी महिमा आहे. कृपादान केले संती कल्पांती सरेना. कृपाळू दयावंत असं दत्तप्रभू आहेत. हा, आज अनेकाचे असणारे उद्धार केला, अनेकाला उद्धार केला, अनेकाचा उद्धार केला. हा, आताही दत्त आहे, आता नाही असं नाही, पण कृपाळूपणाची त्याच्याकडे जर महिमा असेल तर तो या प्रगट होऊन जीवाचा उद्धार होतो, नाहीतर जीव वेडा होतो, जीवाला कळत नाही काही. आता आहे तर सदोदित आहे तर हे दिसत नाही त्याला. का तर त्याला चर्मचक्षू आहे, त्याला ज्ञानचक्षू नाही, त्याला भावचक्षू नाही. त्याला ज्ञानचक्षू असेल, भावचक्षू असेल, कृपाळूपणाची श्रुती जर त्याच्याकडे जर आलेली असेल तर ते प्रगट होऊन तो सदोदित याच्या असणाऱ्या ध्यानामध्ये निमग्न होईल. पागलकी जशी असणारी स्थिती असणारी साधूची होती, साधू केवळ असणारा त्या अवस्थेमध्ये निमग्न होऊन असणारा रमतो. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. हा, ही जी अवस्था आहे तर कृपादानाशिवाय होऊ शकत नाही. कारण भगवान कृष्ण परमात्म्याची कृपा झाली म्हणून यशोदीला असणारा हा आनंद मिळाला, त्याच्या निमित्ताने या गोपाळाला सगळ्याला आनंद मिळाला. ते जर नसते तर काय कळालं असतं. भगवंतांनी कृपा केली. यशोदेच्या पोटी येणं किंवा देवकीच्या उदराला येणं हे कृपेचे सूत्र आहे. कौशल्याच्या उदराला येणं तो कृपादान, कृपा केली त्यांनी. आताही आहे का? आता कृपा नाही. कृपा जर असेल तरच तो असणार तुम्हाला प्रतीला येणार आहे, अनुभवाला येणार आहे, तुमचा असणार उद्धार होणार आहे. जसं भगवंताकडे कृपेचं असणारं सूत्र आहे तसं संताकडे कृपेचं सूत्र आहे, तिच्याशिवाय प्राप्तच होऊ शकत नाही. हा, म्हणून आत्ता जरी या जगामध्ये असणारं आपणाला सगळं जग दिसाले पण देव दिसेना. का दिसेना गेले? तर कृपासूत्र नाही. कृपासूत्र असेल तर त्याला दिसतो. म्हणून दिव्य दृष्टीबाणानं अखंड ती नजर, जसं घोड्याला थापडं लावल्याप्रमाणे आपली असणारे अखंड स्रोत त्याच्यावर असणारं लावून देख पागा किरीटी आश्रम धर्माची राहटी विधी निषेध कसोटी लावून या बसले. एक एक जण आपलं अनुसंधान लावून बसलेलं आहे की प्रभूला असणारा अखंड स्मरणामध्ये निमग्न आहेत. ते ज्ञानोबाराय असणार समाधीमध्ये अखंड भगवंताला डोळ्यासमोरून हलू देत नाहीत, राधाकृष्णाला हलू देत नाही, मारुतराय रामाला हलू देत नाहीत. ही जी महिमा आहे, हे प्रल्हाद नारायणाला परायण झालेला आहे. अखंड नारायण रूप अवस्था प्रल्हादाची झालेली आहे. माझ्या दिगंबर महाराजाची दृष्टी अखंड दत्तरूप झालेली होती, म्हणून मला अनुभव होत होता. हा, माझी तशी दृष्टी झाली म्हणून अनुभव माझ्या गजेंद्राला येऊ लागला. तसं येत नाही. अखंड त्याच्यामध्ये निमग्न अवस्था झालेली आहे. इथं आलो ते दुसरं काहीच पाहायचं नाही. पाहायचं तरी खायचं तरी त्याचं, गायचं तरी त्याचं, नाचायचं तर त्याच्यासाठी, आणि सगळं असणारं व्याप्त येईन चराचरामध्ये तोच अशा प्रकारचं असणार भरलेलं आहे. ही अवस्था तुम्हाला घडणं अत्यंत गरजेची आहे. अनेक जण सिद्धीमध्ये जातील, तुम्हाला इथं बरेचसे असणारे काही भूत पिशाचे करणी किंवा भानामती किंवा अनेक सिद्धीच्या वाचा सिद्धीमध्ये जातील, अज्ञापक व्हाल, वांछितही पुरेल मानसिके, आस्था जाता रवी धरवेल, बाह्यळा सागर तरवेल, भूत भविष्य कळवेल वर्तमान, पर्या साधूचे महिमान कळेना. ऐशी कशी याने भेटत तिथे साधू. मूळ गाभासणार तुम्हाला दान करतो तो साधू श्रेष्ठ आहे. साधूचं महिमान असणारं ऐशी कैशी याने भेटत तिथे साधू. साधू तसेच त्याचं मै माप लक्षात येणार नाही. साधूचं महिमान असं आहे. हा असता जाता रवेल, भूत भविष्य कळवेल माना वर्तमान. अनेक जण तुम्हाला सापडतील, भूत भविष्य कळो येईल वर्तमान, पण त्या साधूचे महिमान कळे नागा. ऐसे कैशी याने भेटत ते साधू. म्हणजे बाई हेला सागर तरवेल, हो हो हातानं समुद्र अशा प्रकारचं असणार तरून जाईल, पण साधूचं महिमान कळणार नाही. असता जाता सूर्य मावळताना देखील धरता येईल. हा भूत भविष्य कळू येईल वर्तमान, सगळं हे भूत काळ करील, वर्तमानमध्ये काय होणार आहे कळेल, भविष्यमान भविष्य काय ते कळेल, पण साधूचं महिमान भगवंताशी तन्मय झालेली अवस्था आहे. आणि अखंड मंडलाकार व्याप्त चराचरामध्ये त्याची अवस्था अशा प्रकारची निमग्न झालेली अवस्था. आणि त्या अवस्थेमध्ये जे जर तुम्ही असणार पोडाल तर आहा हा हा खरोखर अशा प्रकारचा भाग्याचा उदय तेही जोडे संत पाय, तिथून नुठो माता मरणा वाचून सर्वथा. हा काय देऊ त्यांची भावी उत्तर आहे. ठेवितो हा पायी जीव सोडा, हा देह अशा प्रकारचा ओवाळून सोडा. मी एकदा काय झालं, लांडेवाडीच्या मंदिरामध्ये अशोक अनुभव आहे, मोठा भुजंग महाराजांच्या असणाऱ्या हृदयात निर्गुण पादुका.